नमस्कार कोपरगावकरांनो, दिवाळीचा सण दोन ते तीन दिवसावर येऊन ठेपलाय. निश्चितच आपल्या कोपरगाव शहरामध्ये ग्रामीण भागातून आणि शहरातील नागरिक आता खरेदीसाठी किराणा सामान असेल, फटाकड्यांची खरेदी असेल, कपड्याची खरेदी असेल, ज्या ज्या गोष्टी दिवाळीसाठी सण उत्सव साजरा करण्यासाठी लागतात त्या त्या गोष्टींच्या खरेदीसाठी कोपरगावकर आता बाहेर पडतात. बाहेर पडल्यानंतर कोपरगावकरमधील जे वृद्ध असतील, ज्यांना काही आजार असतील, शुगर सारखे आजार आहेत, ब्लड प्रेशर सारखे आजार आहेत, मग त्यांना गावात आल्यानंतर, शहरात चौकात गेल्यानंतर किंवा कापड बाजारात गेल्यानंतर स्वच्छतागृहांची गरज पडते. त्या ठिकाणी काही माझ्या माता भगिनी असतील त्यांना सुद्धा स्वच्छतागृहांची गरज पडते. पण कोपरगाव शहराची अवस्था अशी आहे, कुठेही स्वच्छतागृह नाही. जे पुरुषांसाठी आहे त्या ठिकाणी सुद्धा अतिशय घाण त्या स्वच्छतागृहामध्ये आहे. भांडे फुटलेले आहेत, पाण्याची व्यवस्था नाही, दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. नगरपालिका बिलकुल लक्ष देत नाही. खऱ्या अर्थानं आजपासून निवडणूक आले म्हणून नाही, मी कायम आंदोलन करत असतो, पण आता नगरपालिकेचा पर्दाफाश करण्यासाठी नगरपालिका प्रशासन नागरिकांसाठी किती कमकुवत आहे, नागरिकांच्या सगळ्या सुविधा का पुरवू शकत नाही आणि का करत नाही, हा खुलासा आपण आजपासून करू. मी आज सगळ्या कोपरगावकरांना एक सैर करणार आहे. सुरुवात आजपासून आहे. कोपरगाव शहरातील जे जे स्वच्छतागृह असतील त्यांची अवस्था आज कोपरगावकरांना दाखवून देणार आहे. आपण टॅक्स भरतो, आपण फुकट कोपरगाव शहरामध्ये राहत नाही, आपण टॅक्स भरतो. मग त्या टॅक्समधून सुविधा आपल्याला का मिळत नाही? गटारी असतील, रस्ते असतील, धूळ असेल, आता स्वच्छतागृह, स्वच्छतागृहांची आपल्याला किती गरज आहे ते आता आपण त्या ठिकाणी जाऊन बघून त्यांची अवस्था बघू. आजचा आपला पहिला दिवस आहे, आता आपण सैर करूया. चला माझ्यासोबत. ही आपली गुरुद्वाराची पूर्वी असलेली या ठिकाणी मुतारी होती, ती ही मुतारी तोडली. नगरपालिकेचं इकडे बिलकुल लक्ष नाहीये. आजही नागरिकांना इथं रस्त्यावर लघवी करावं लागते आणि येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना लाज वाटते याची याची नगरपालिकेला लाज वाटली पाहिजे. आता हा परिसर सगळी इथं रात्री तर लघवी करतात. आता ही झाली दुसरी मुतारी. आता पहिल्या मुतारीकडे आपण जाणार आहे चौकामध्ये. कोपरगाव शहरातील चौकातील ही महत्वाची मुतारी. आता मुतारीची अवस्था नगरपालिकेचे आरोग्य विभाग, मुख्याधिकारी साहेब आणि सगळेच कर्मचारी, मी तुमच्यावर आरोप करतो. ही मुतारी चौकातली खूप महत्वाची आहे. सगळे या ठिकाणी येतात, त्याची दुरावस्था कशी बघा. या दारूची बाटली या ठिकाणी दिसते, भांडे या ठिकाणी फुटलेले आहेत. हे बघा, आता माझा कडप्पा फुटलाय, हा बघा कडप्पा हा फुटलेला आहे. गुटक्याच्या पुढे या ठिकाणी पडलेला आहे. इकडे बघा, ही दारूची बाटली बघा, अशा प्रकारे दारूची बाटली ही अशी एकदम भंगार आपल्या या नगरपालिकेच्या स्वच्छतागृहांची अतिशय वाईट परिस्थिती. नागरिकांसमोर मी मुद्दामून हा आजचा पहिला व्हिडिओ करतोय. बघा नागरिकांनो, कोपरगावकरांनो, आपण कष्टातून कष्ट करून पोटाला पीळ देऊन एक एक रुपया साचवून आपण नगरपालिकेचा टॅक्स भरतो. टॅक्स लवकर जर नाही भरला तर नगरपालिका आपल्या नळाला खुटी ठोकते, घराला कुलूप लावते. मग आपल्या पैशातून ह्या ज्या सुविधा आहे आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी, मग या सुविधा नगरपालिका का देत नाही? मग आपण टॅक्स का भरायचं? जर आपल्या टॅक्समधून आपल्याला सुविधा मिळत नसेल तर ह्या नगरपालिकेला आता काय करायचं? त्यामुळे विचार करा, मगच निर्णय घ्या. चला आता पुढच्या आपण स्वच्छतागृहाकडे जाऊ. हे आपल्या कोपरगाव शहरातील टिळकनगर परिसरामध्ये हे सार्वजनिक शौचालय, स्वच्छतागृह याची जर अवस्था बघितली, हे बघा सगळं, हे सगळं मूत्र विसर्जन न आतमध्ये करता सगळं जण बाहेर करतात. आतल्या भांड्यांची परिस्थिती बघा. मला हे चित्र दाखवताना, हा व्हिडिओ दाखवताना मला सुद्धा स्वतःला खूप लाज वाटते, नकोय ते दाखवायला, पण जनतेसमोर खरा आपल्या या नगरपालिकेचा कारभार हा जनतेच्या डोळ्यासमोर आला पाहिजे. हा बघा हा परिसर, या ठिकाणी पूर्ण हे सेफ्टी टँक हा पूर्ण भरून, तुडुंब भरून त्यावर कचरा आहे. आता ही परिस्थिती अशी तर प्रचंड प्रमाणात डास आहेत. शेजारी नगरपालिकेची शाळा आहेत. आमचे लहान लहान कोपरगाव शहरातील गोरगरीब लोकांचे लहान मुलं, विद्यार्थी म्हणून या ठिकाणी शिकायला येतात. जर त्यांना डास डसतील तर त्यांना डेंग्यू मलेरिया होऊ शकतो, प्रचंड आजार होऊ शकतो. किती वाईट परिस्थिती आहे. इथून त्यांना जर ग्रामीण रुग्णालयात न्यायचं असेल तर ग्रामीण रुग्णालयामध्ये अजिबात सोय नाही कसली. मी आरोप करतो ग्रामीण रुग्णालयावर सुद्धा. तिथं रुग्णाशी व्यवस्थित बोलल्या जात नाही, अरे रावीची भाषा केली जाते. तिथल्या नर्सेस असतील, तिथले कंपाऊंडर असतील, सगळेच वाईट आहेत असं नाही, पण जे आहेत, जे काही अरेरावी करतात, अरेरावीची भाषा करतात, ग्रामीण रुग्णालय सरकारी दवाखाना स्वतःच्या बापाचा समजतात आणि अशा कोपरगावकरांना ट्रीटमेंट देतात. त्यांच्याकडे सुद्धा मी येणार आहे दोन ते तीन दिवसामध्ये, त्यांचा सुद्धा मी व्हिडिओ करणार आहे, त्यांना सोडणार नाही. जनतेच्या समोर मी नक्कीच सगळा हा कारभार नगरपालिकेच्या समोर आणणार. आता होतो आपण टिळक नगरमधील या जुन्या स्वच्छतागृहाकडे. त्याची अवस्था आपण आता बघितली, बघताना लाजही वाटेल, किळसही येईल.
त्रास होईल, पण जनतेसमोर खऱ्या अर्थानं नगरपालिकेचा कारभार पुढे आला पाहिजे. नगरपालिका आपल्या टॅक्समधून आपल्याला किती सुविधा देते हे तुम्हाला दाखवणं मला गरजेचं आहे. म्हणून मी आता जाऊ पुढच्या स्वच्छतागृहाला. आपण आलो आता गांधीनगर परिसरामध्ये inter game hall. Inter game हॉलच्या जवळ असलेली ही खूप जुनी मुतारी. या मुतारीची कधीही स्वच्छता नगरपालिका आजपर्यंत करताना दिसली नाही. कारण जर आतमध्ये गेलं तर तिची परिस्थिती बघितली, आतमध्ये खरं मला दिवशी वाटत नाहीये, पण हा व्हिडिओ जनतेसमोर आला पाहिजे. लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. मी तुम्हाला आतमध्ये नेऊन दाखवतो.
काय काय?
अशी ही परिस्थिती या इंडोर गेम हॉल जवळच्या या स्वच्छतागृहाची. आता इथल्या नागरिकांनी जर त्यांना त्रास असेल, शारीरिक विधी काही त्यांना शारीरिक व्याधी असेल, लघवी केल्यानंतर जर रिलीफ भेटत असेल, जर त्यांना या ठिकाणी येऊन इतक्या घाणीमध्ये इतक्या वासामध्ये त्रास सहन करून जर त्यांना लघवी करावी लागत असेल, नगरपालिकेला खरंच लाज वाटायला पाहिजे. आता जाऊ पुढच्या मुतारीकडे, कोर्टाजवळच्या. आपण आलोय आता आपल्या कोपरगाव शहरातील जिल्हा न्यायाधीश व अतिरिक्त सत्र न्यायाधीश कोपरगाव यांची न्यायालय ज्या ठिकाणी त्या ठिकाणची ही मुतारी. या मुतारीची जर अवस्था बघितली तर हिला कुठल्याही प्रकारचं सुरक्षा नाही आहे. म्हणजे इथं पुरुष जर लघवीसाठी उभा राहिला, एखादी महिला जर या ठिकाणून जात असेल तर त्याला लज्जास्पद वाटतंय. मग नगरपालिकेने खबरदारी का घेतली? आज इतका मोठा ढीग या ठिकाणी पडला, ठीक आहे बांधकाम चालू आहे, पण हा ढीग पण नगरपालिकेने लवकर उचलायला पाहिजे ना. स्वच्छता पाहिजे जर गेलं तर प्रचंड वास या ठिकाणी येतो. ज्या ठिकाणी न्यायदेवता न्यायालयात बसतात, न्याय देतात, नागरिक न्याय मागण्यासाठी येतात, वकील या ठिकाणी असतात, शालेय शालेय विद्यालयीन विद्यार्थी या ठिकाणी जाता येतात, त्यांना सुद्धा प्रचंड वासाचा त्रास होतो. आता मी उभा असताना मला सुद्धा प्रचंड वास येतोय. प्रत्येकाला या ठिकाणी शंभर टक्के वास येतो, कारण तो वास लपत नाही, कारण नगरपालिका या ठिकाणी स्वच्छता ठेवत नाही. अशी जर स्वच्छतागृहांची जर वाईट अवस्था असेल तर नगरपालिकेला पुन्हा एकदा सांगतो, या नगरपालिकेतल्या हद्दीतील लोकांनी काय यांना टॅक्स भरावा? टॅक्स भरून जर स्वच्छता मिळत नसेल, जर आरोग्याच्या सुविधा आम्हाला मिळत नसतील, जर न्यायदेवतेच्या समोरच्या जर बाजूला जर मुतारी असेल, कुठल्याही प्रकारची तिला सुरक्षा नाही, कुठल्याही प्रकारची तिची स्वच्छता नाही, अशी जर परिस्थिती असेल तर नगरपालिकेचा निषेध किती वेळा करायचा, किती वेळा तक्रारी करायच्या, किती वेळा आंदोलन करायचं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा नागरिकांना सांगतो, तुमच्या डोळ्यानं बघा, हा व्हिडिओत मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणच्या मुताऱ्या स्वच्छतागृह दाखवली. कोपरगाव शहराच्या प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकत नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे कुठल्या कुठल्या ठिकाणी मुताऱ्यात स्वच्छतागृह आहेत, काय परिस्थिती आहे प्रत्येक नागरिकाला माहिती आहे.
या आपण आपल्या या kopargaon शहरातील नगर जी नवीन नगरपालिका आहे, अर्थात जुनी पण नवीन बिल्डिंग बांधली आपण त्या जवळच्या मुतारीजवळ आलो, ज्या ठिकाणी संजय नगर, सुभाष नगर हा सगळा परिसर रहदारीचा रस्ता आहे. या ठिकाणी अनेक महिला पुरुषांची वर्दळ असते, शालेय महाविद्यालयीन विद्यालयीन विद्यार्थी या ठिकाणी जातात. पण आता या शौचालयाची अवस्था बघितली, तुम्हाला अवस्था दाखवतो या बघा ही सगळी परिस्थिती, सगळे भांडे फुटले. या ठिकाणी लघवीसाठी जे भांडं होतं ते भांडं सुद्धा तुटलेलं आहे. कदाचित ते चोरी गेला असणार किंवा ते फोडलं असणार, अशी परिस्थिती नगरपालिकेची आहे. अक्षरशः माझे मित्र कॅमेरामन नाकाला हात लावतोय, इतकी वाईट परिस्थिती आहे. अशा वाईट परिस्थितीमध्ये नगरपालिका प्रशासन का स्वच्छतागृहाकडे दुर्लक्ष करतंय? वाईट आहे. आज मी kopargaon शहरातील काही प्रमाणातच फक्त स्वच्छतागृह दाखवले, अजून गल्लीबोळात गेलो नाही. गल्लीबोळात तर एवढी वाईट अवस्था आहे का त्या ठिकाणी तो त्या ठिकाणचा नागरिक, तो आमचा गोरगरीब नागरिक kopargaon शहराचा असत, तो त्या ठिकाणी शौचास बसू शकत नाही, तो त्या ठिकाणी मूत्रविसर्जन सुद्धा करू शकत नाही, कारण त्याला लाज वाटते आणि त्याला इतका वास येत असेल, तो कसा सहन करत असेल. नगरपालिका प्रशासनाने खऱ्या अर्थाने जागं व्हावं. आता निवडणुका आल्या म्हणून स्वच्छता करू नका. आता निवडणुका आल्या म्हणून लोकांना फक्त तुम्ही धूळ, काल गावातली धूळ काढली, त्यावर खऱ्या अर्थानं वरुण राजा बरसला, आज धूळ कमी. पण नगरपालिकेच्या निवडणुका आल्यानंतर जागी होऊ नका बाबा. सतत तुम्ही नागरिकांच्या सेवेसाठी, नागरिकांच्या आरोग्यासाठी आपण सेवेत पाहिजेत, अशी मी आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी विनंती करतो. सगळ्यात महत्वाचं, आज सगळे शौचालय मी तुम्हाला दाखवले, ही शौचालयाची परिस्थिती या सुभाषनगरच्या या शौचालयाच्या कोपऱ्यावर या बाजूला या तुम्ही दाखवतो. या ठिकाणी स्वच्छ भारत म्हणून बघा, हे दिसतो तुम्हाला स्वच्छ भारत, स्वच्छ भारत म्हणून आपण गांधीजीचा चष्मा या ठिकाणी लावला, कंपाऊंड केलं, त्या ठिकाणी सुरुवातीला तुम्ही झाडं वगैरे लावले, पण आज तुम्ही जर परिस्थिती बघितली सगळं कंपाऊंड तुटलंय. त्या स्वच्छतागृहाची परिस्थिती आणि इथं जे तुम्ही गार्डन केलं त्याचं सगळं वाटोळं झालं. नगरपालिका फक्त एकदाच करते, नंतर त्याकडे लक्ष देत नाही. का देत नाही आणि नागरिकांना का ते येड्यात काढतात? आणि नागरिकही, मी नागरिकांना विनंती करतो, खऱ्या अर्थानं विचार करा, मगच निर्णय घ्या, कारण आपलं गाव आपला अभिमान. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.